जनातीत की रूढ़िया, जनातीत की रूढ़िया, हम नया सन्मार्ग मानव को दिखा कर जाएंगे, जाएंगे, ऊंचा उठा कर जाएंगे. भीम के हम नौजवान कुर्बान भीम पर जाएंगे. हम वतन की शान को ऊंचा उठा कर जाएंगे, ऊंचा उठा कर जाएंगे. कहीं लूटी न जाएगी दुल्हन की डोलिया, अब कहीं खेली न जाए खुश हमारी होलिया. हम
त्यांना फकीरा हा नायक जन्मलेला असताना अण्णाभाऊ साठे त्या ठिकाणी त्यांनी इंग्रजांच्या ताब्यातील खजिना लुटून आणला आणि म्हणाली, घरी बाळ जन्मलेला आहे. आणि मग तो फकीरा म्हणला की आत्या म्हणली की बाळाला गुटी पाजण्यासाठी माझ्याकडे काही सुद्धा नाही. तर त्या फकीराने इंग्रजाच्या काळात खजिना लुटून आणलेला त्यांनी त्या आत्याबाईच्या हातामध्ये दिला आणि त्या खजिनाची गुटी खरेदी करून त्या बाळाला पाजली. तेच अण्णाभाऊ साठे आज क्रांतिकारी ठरले. ते गुटी पिऊन क्रांतिकारी ठरलेले आहेत. असे अण्णाभाऊ साठे त्यांच्या कथा, कादंबऱ्या, लोकनाट्य, पोवाडे, अनेक तमाशामध्ये त्यांनी कला सादर केले. असे अण्णाभाऊ यांना मी एक चार ओळीची कविता अर्पण करते आणि ती माझे साहेब केरुदादा साहेब यांच्या साक्षीने लिहिलेली आहे आणि त्यांच्याच प्रेरणेने मी ही कविता लिहिलेली आहे. फक्त दीड दिवसाची शिकली शाळा, फक्त दीड दिवसाची शिकली शाळा, वालुबाईच्या तू विद्वान बाळा, लेखणीतून पिकविला साहित्याचा मळा, लेखणीतून पिकवला साहित्याचा मळा, दीड दिवसाची शिकली शाळा. अण्णाभाऊ साठे तुम्ही पुसल्या हातावरच्या लकीरा, अण्णाभाऊ साठे तुम्ही पुसल्या हातावरच्या लकीरा, गाजवली कादंबरी फकीरा, गाजवली कादंबरी फकीरा, दीड दिवसाची शिकली शाळा. वारणीचा वाघ स्मशानातील सोनं, वारणीचा वाघ स्मशानातील सोनं, अनेक कथा कादंबऱ्या झाल्या महान. खापऱ्याचा चोर, माझी मुंबई तमाशा लोकनाट्यातून सादर केले कला बावटा पथकातून. प्रत्येक चळवळ केली शाहिरीच्या डफातून, दीड दिवसाची शिकली शाळा, दीड दिवसाची शिकली शाळा. बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीसह अण्णाभाऊंनी अर्पण केली फकीरा कादंबरीसह. अण्णाभाऊंनी अर्पण केली फकीरा कादंबरीसह. फकीराच्या गोटीतून गोटी प्यालेला क्रांतिकारासह, फकीराच्या लुटीतून गोटी पेलेला क्रांतिकारासह माझा जय भीम. वारणीच्या वाघाच्या क्रांतिकारासह, वारणीच्या वाघाच्या क्रांतिकारासह. 1.5 दिवसाची शिकला शाळा वालुबाईच्या तू बाळा, 1.5 दिवसाची शिकला शाळा. जय भीम.
धन्यवाद.